1 किलो भाजके पोहे ते दिपावळीमध्ये आणलेले होते. अर्धा किलोचा चिवडा आहे तो बनवलेला होता, पण अर्धा किलो भाजके पोहे राहिलेले होते. तो म्हटलं आता चिवडा करू, मस्त कुरकुरीत असा करायचा.
आणि
हा चिवडा संपेपर्यंत काही मऊ होत नाही बघा, आणि संपला तरी ना आठवण काढायची घरामधली माणसं राहत नाहीत. संपला की लगेच म्हणतात चिवडा संपला का आणि करणार. म्हणून मुलांच्या साठी म्हटलं चला टिफिनला पण द्यायला लागतो आणि काहीतरी शाळेतून आल्यानंतर मुलांना खाऊ वाटतं आणि आपण पण दुपारचं असं काहीतरी भूक लागली तर चिवडा वगैरे खाऊ शकतो. म्हणून म्हटलं चला तर आता चिवडा करून घेऊ.
तर
भाजक्या पोह्याचा चिवडा बनवण्यासाठी मी इथं काय काय साहित्य घेतलेलं आहे ते सांगते तुम्हाला. 8 घेतलेले आहेत काजू बदाम, त्यानंतर मनुके सुद्धा घेतलेले आहेत थोडे, त्यानंतर 1 वाटी खोबऱ्याची घेऊन पातळ अशी चिरून घेतली, त्यानंतर मका चिवडा अर्धा वाटी घेतली, शेंगदाणे अर्धे वाटी घेतली, त्यानंतर भाजकी डाळ सुद्धा अर्धी वाटी घेतली आणि भाजके पोहे अर्धा किलो घेऊन ते साफ करून घेतलेले आहेत. तर चला तर आता शेव सुद्धा पाडलेले आहे. शेव पाडण्यासाठी बेसन पीठ घेतलं, त्यामध्ये जिरा पावडर धना पावडर टाकली आणि मस्त अशी शेव पाडून घेतली.
शेवग्याने
तर शेव सुद्धा जास्त केलेली होती कारण मुलांना शेव सुद्धा आवडते, त्यामुळे म्हटलं चिवड्यामध्ये 1-2 एडणं घालाय होतील आणि मुलांना अशी पण टिफिनला द्यायला शेव होईल, म्हणून मी शेव केलेली होती जास्तच. तर चला आता काही वस्तू घेतलेल्या आहेत आपण सगळ्या त्या तळून घेतलेल्या आहेत. खमंग अशा बारीक गॅसवरती सगळ्या वस्तू मी तळून घेतल्यात. आता लास्टला ना मी काजू बदाम तळून घेणार आहे, कारण तेलामध्ये सोडणार नाही, झाऱ्यामध्येच घेऊन तळून घेत्या, कारण जास्त तेल गरम झालेलं होतं त्यामुळे काजू बदाम ना लास्टलाच तळायचे, म्हणजे आपले करपत नाहीत आणि त्याचा फ्लेवर आहे तो वेगळाच येतो, त्यामुळे मी लास्टला तळले. आता देणार आहे चिवड्याला फोडणी. तर मी कशी देणार आहे ती तुम्हाला सांगते. चिवड्याला अशी फोडणी दिल्यानंतर चिवडा एक नंबर होतो. अगोदर ना भाजके पोहे गरम करून घ्यायचे एका टोपामध्ये, जरी ते भाजलेले असले तरी सुद्धा आपण गरम करून घेतले की आपला चिवडा संपेपर्यंत काही मऊ होत नाही बघा. ही ट्रिक वापरायची चिवडा करता वेळी.
आता
पातेले ठेवलेलं होतं गॅसवरती, त्यामध्ये अर्धी वाटी तेल टाकलं. तेल गरम झालं की 3 चमचे मोहरी टाकली, मोहरी टाकली की जिरं टाकलं 3 चमचे. ते तडतड उडल्यानंतर लगेच कढीपत्ता लसूण टाकून भाजून घेतला तेलामध्ये. त्यानंतर म्हटलं चला आता मिरची टाकू, मिरची पण मस्त अशी तेलामध्ये परतून घेतली. त्यानंतर मग भरपूर अशी कोथिंबीर चिरलेली होती बारीक, ती सुद्धा तेलामध्ये भाजून घ्यायची, म्हणजे चिवड्याला मस्त असा वास येतो.
कोथिंबीर
तेलात मस्त अशी भाजून घेतली. त्यानंतर 2 चमचे टाकणार आहे चिवडा मसाला, त्यानंतर टाकणार आहे पिठी साखर 1 चमचा, त्यानंतर टाकणार आहे मीठ 3 चमचे. आता हे सगळं हलवून घ्यायचं आहे तेलामध्ये, सगळे पदार्थ आहेत ते हलवून घेतले. आता टाकणार आहे चिवडा शेंगदाणा, त्यानंतर काजू बदाम हे सगळं काय आहे ते वस्तू आपण तळून घेतले, त्या सुद्धा तेलामध्ये फ्राय करून घेतल्या.
मका
त्यानंतर टाकलेला आहे 1 चमचा हळद, त्यानंतर घाटी मसाला 1 चमचा टाकला, हलवून घेतला आणि आता भाजके पोहे सुद्धा टाकले. आता भाजके पोहे हलवून थोडेसे घेतले. त्यानंतर टाकायचे आपण जे शेव तयार केलेला आहे ती थोडी टाकली बारीक करून. तर चला आता चिवडा पण तयार झालेला होता. एका मिनिटातच मी गॅस आहे तो बंद करणार आहे, कारण खाली चिवडा लागला जातो. बघा किती छान असा चिवडा झालेला आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.